कल्पना चावलांचा मृत्यू होणार हे आधीच माहिती होतं? तरीही नासाने का लपवले? चला तर मग पाहूया कल्पना चावला यांची संपूर्ण माहिती. 1 फेब्रुवारी 2003 या दिवशी कोलंबिया स्पेस शटल पृथ्वीवर परत येत होते. या यानामध्ये 7 अंतराळवीर बसून परत येत होते. त्यामध्ये एक भारतासाठी खूप खास व्यक्ती होती. त्या व्यक्ती म्हणजे मिशन स्पेशालिस्ट असणाऱ्या कल्पना चावला. सातही अंतराळवीर 2 आठवडे अंतराळात राहून पृथ्वीवर परत येत होते. यांच्या कुटुंबातील सदस्य व त्यांचे मित्र त्यांची आतुरतेने वाट पाहत होते. यांच्या सगळ्यांसाठीच ती फ्लाईट खूप खास होती. परंतु नासासाठी ती साधी रुटीन फ्लाईट होती, कारण ही फ्लाईट स्पेस मिशन कोलंबिया प्रोग्रॅमची 28वी फ्लाईट होती. सकाळच्या 8:44 स्पेस शटल हे पृथ्वीच्या वातावरणात री एंट्री मारत होते. पूर्ण सिस्टीमचे जसे पाहिजे तसे काम चालले. सर्व काही व्यवस्थित होतं. पृथ्वीवर स्पेस सेंटरमध्ये उपस्थित होते कॅप्सूल कम्युनिकेटर चार्ली होबो. हे जे व्यक्ती होते ते स्पेस शटलसोबत संवाद साधत होते. थोड्याच मिनिटानंतर चार्ली होबो स्पेस शटल टायरच्या रिडिंग प्रेशरबद्दल स्पेस शटलमध्ये बसलेल्या अंतराळवीरांसोबत बोलत होते. दुसरीकडे मिशनचे कमांडर रिक हजबंड उत्तर देत असतानाच अचानक लाईन कट होते आणि त्यांचा एकच शब्द ऐकायला येतो, तो म्हणजे रॉजर. त्यांचे उत्तर हे अर्धवटच राहतं. चार्ली होबो हे पुन्हा संवाद साधण्याचा प्रयत्न करतात, परंतु दुसरीकडून काहीच उत्तर आले नाही. 10 मिनिटे होतात, त्यांचे प्रयत्न चालूच असतात, पण अजूनही तिकडून काहीच उत्तर आले नाही. स्पेस सेंटरमध्ये उपस्थित असणारी नासाच्या ह्या टीमला माहीतच नव्हते की कोलंबिया स्पेस शटलचा एक धमाका झालाय आणि थोड्याच वेळानंतर केनडी स्पेस सेंटरवर कॉल आला, टीव्ही चालू करून एक बातमी पहा. तेव्हा त्यांना त्यामध्ये असे दिसत होते की जसा एखादा धूमकेतू पडतोय, एक चमकणारा प्रकाश 2 तुकड्यांमध्ये विभागला आणि नंतर त्याचे छोटे छोटे तुकडे झाले.
प्रकाशाचे तुकडे जणू पृथ्वीवर पडताना दिसत होते. टेक्सास राज्यामध्ये सकाळचे 9 वाजून 12 मिनिटांनी या स्पेस शटलचे तुकडे पडत होते. आता नासाला कळले होते की खूप खतरनाक घटना घडली आहे. काही तासानंतर देशाचे राष्ट्रपती जॉर्ज बुश देशवासियांना सांगत होते की खूप मोठी दुःखद घटना घडली आहे. कोलंबिया स्पेस शटलचा ब्लास्ट झाला आहे आणि त्यातील सातही अंतराळवीर शहीद झाले आहेत. यामध्ये भारतीय वंशाची असणाऱ्या कल्पना चावला ही होत्या. तेव्हा त्या फक्त 40 वर्षाच्या होत्या. एक अशी महिला की जी पूर्ण देशासाठी एक इन्स्पिरेशन बनली. तर पाहूया अशा या the great महिलेची पूर्ण माहिती. काही लोक निधनानंतरही आपल्या आठवणीत सदैव जिवंत राहतात. अंतराळवीर कल्पना चावला यांचा शेवटचा अंतराळ प्रवास अनेकांच्या मनात कोरला आहे. 17 मार्च 1962 रोजी जन्मलेली कल्पना चावला यांचं बालपण हरियाणाच्या कर्नालमध्ये गेलं. त्या अंतराळात भरारी घेणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला ठरल्या. 1976 साली कर्नाल टागोर स्कूलमधून त्यांनी शालेय शिक्षण पूर्ण केलं. तर 1982 साली पंजाब इंजिनिअरिंग कॉलेजमधून वैमानिक इंजिनिअरिंग म्हणजेच ॲरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी घेतली. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी त्या अमेरिकेला गेल्या. 1984मध्ये टेक्सास युनिव्हर्सिटीतून वैमानिक इंजिनिअरिंगमध्ये त्यांनी मास्टर्स पूर्ण केलं. त्याच विषयात त्यांनी 1988मध्ये PhD पूर्ण केली. हरियाणाची मुलगी ते नासाची अंतराळवीर. अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था the National Aeronautics and Space Administration म्हणजेच नासा इथं कल्पना यांनी 1988पासून फ्लुइड डायनॅमिक्समध्ये संशोधनाला सुरुवात केली. नासामध्ये काम केल्यानंतर ओव्हरसेट मेथड्स कंपनीत उपप्रमुख म्हणून रुजू झाल्या. त्या ठिकाणी त्यांनी एरोडायनॅमिक्समध्ये महत्त्वपूर्ण संशोधन केलं. त्यांचे रिसर्च पेपर अनेकदा चर्चेत राहिले. नासाने 1994 साली संभाव्य अंतराळवीराच्या यादीत कल्पना यांचा समावेश केला. मार्च 1995 साली अंतराळ क्षेत्राचा विशेष अभ्यास करण्यासाठी नासाच्या जॉन्सन एरोनॉटिक्स सेंटरमध्ये प्रशिक्षण चालू केलं.
त्या दरम्यान त्यांना अंतराळवीरांच्या 15व्या फळीत ठेवण्यात आलं. तसंच एका वर्षाच्या प्रशिक्षणानंतर अंतराळयानाच्या नियंत्रण कक्षाच्या देखभालीचं काम त्यांना देण्यात आलं. नोव्हेंबर 1996मध्ये नासानं एक घोषणा केली. त्यामध्ये ATS-87 मिशनच्या संशोधनाची जबाबदारी कल्पना यांच्याकडं सोपवण्यात आली. शेवटी तो दिवस उजाडला, 19 नोव्हेंबर 1997. त्या दिवशी हरियाणाच्या मुलीनं अंतराळात झेप घेतली. त्यावेळी त्यांनी 376 तास आणि 34 मिनिटं अंतराळात घालवली. एका महत्त्वपूर्ण योजनेचं नेतृत्व करणाऱ्या कल्पना आणि त्यांच्या टीमने पृथ्वीला 252 फेऱ्या मारल्या. म्हणजे त्यांनी 1,46,000 किलोमीटरहून अधिक प्रवास केला. कल्पना यांचा शेवटचा प्रवास. नासाने जेव्हा एक महत्त्वपूर्ण योजना आखली तेव्हा अनुभवी अंतराळवीर कल्पना चावला 7 सदस्यांच्या टीममध्ये महत्त्वाची जबाबदारीही त्यांच्याकडं देण्यात आली. जानेवारी 2003च्या 16 दिवसांच्या मिशनमध्ये त्यांची विशेष तज्ज्ञ म्हणून नेमणूक केली. अंतराळात केले जाणारे प्रयोग हे कल्पना यांच्या नियंत्रणाखाली करण्यात आले. 1 फेब्रुवारी 2003ला कोलंबिया अंतराळयानाने पृथ्वीकडं येण्यासाठी अमेरिकेजवळच्या पॅसिफिक समुद्राकडं झेप घेतली. अंतराळवीरांनी स्पेस सूट घातला. त्यावेळी सर्व योग्यरित्या सुरू होतं. त्यावेळी स्थानिक वेळेनुसार सकाळच्या 8:40 कोलंबिया यानानं पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश केला. अंतराळवीर आणि नासातल्या अंतराळयान नियंत्रण कक्षातले सगळेजण आनंदी होते. 22 मिनिटात ते यान पृथ्वीवर उतरणार होतं. सुमारे 8:54 वाजता यानाचा आणि नियंत्रण कक्षाचा संपर्क तुटायला सुरुवात झाली. 9:16 काही गोष्टी स्पष्ट व्हायला लागल्या आणि कोलंबिया यान इतिहासात जमा झालं. तेव्हा कोलंबिया स्पेस शटलचा अपघात झाला आणि त्यातच सगळ्या अंतराळवीरांचं निधन झालं. शास्त्रज्ञांच्या मते कोलंबियाने पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करताच त्याचे थर्मल इन्सुलेशन थर फाटले आणि या अपघातामुळे वाहनाचे तापमान वाढल्याने ही घटना घडली.
अंतराळवीरांच्या मृत्यूची आधीच माहिती होती. ज्या दिवशी कल्पना चावला अंतराळात गेली त्याच दिवशी तिचा मृत्यू निश्चित झाला होता. केवळ कल्पनाच नाही तर तिच्यासोबत असलेल्या 7 प्रवाशांच्या मृत्यूचा अलार्मही डिस्कव्हरी फ्लाईटने वाजवला होता. हे लोक 16 दिवस मृत्यूच्या छायेत राहिले. नासाला सर्व काही माहीत होते, पण त्यांनी कोणाला काहीच सांगितले नाही. हे ऐकून आपल्याला आश्चर्य वाटेल. कोलंबिया स्पेस शटलने उड्डाण घेताच ते सुरक्षितपणे उतरणार नाहीत हे माहीत असल्याने 7ही अंतराळवीर मृत्यूच्या झोतात येणार हे निश्चित झाले. तरीही त्यांना याबाबत माहिती देण्यात आली नाही. मिशन कोलंबियाच्या कार्यक्रम व्यवस्थापकाने ही माहिती दिली आहे. कल्पना चावला आणि त्यांच्या 6 साथीदारांनी 16 दिवसांच्या अंतराळ प्रवासात प्रत्येक क्षण मृत्यूच्या सावलीत घालवला. ते पृथ्वीवर सुखरूप येऊ शकत नाहीत याची त्यांना कल्पना नव्हती. ते आपल्या मिशनमध्ये मनापासून गुंतले होते. ते क्षणोक्षणी नासाला माहिती पाठवत राहिले. पण त्या बदल्यात नासाने त्यांचा जीव धोक्यात असल्याची पुसटशी माहितीही त्यांना दिली नाही. मग प्रश्न असा आहे की नासाने असे का केले? त्यांनी अंतराळवीर आणि त्यांच्या कुटुंबियांपासून ही माहिती का लपवली? याबद्दल मिशन कोलंबियाच्या कार्यक्रम व्यवस्थापकांनी माहिती दिली की. ते म्हणाले, नासाच्या वैज्ञानिकांना मोहिमेवरील अंतराळवीरांनी त्यांच्या आयुष्यातील शेवटचे क्षण गुदमरून जगू नये. त्यांनी या मोहिमेचा आनंद घ्यावा असं त्यांना वाटत होतं.